हा इकडे रोशन आहे, हा इकडे मने आलाय चढणीचे खेकडे पकडूक आणि भावेश तिकडे आहे. हा बघ चलतेला खेकडा दिसलाच नाही तुम्हाला.
पण माझ्याकडे बॅटरी काय
तर इकडे तळी दिसते आणि हा खेकडा कसा फिरतोय बघा मस्तपैकी. तर आता आमची गँग सड्यावरचे कुर्ले पकडून व्हाळात चालले. तर मोठा खेकडा भेटला इकडे. अरे एकच नंबर दाखव, असे खेकडे भेटायला पाहिजे बघा कसले.
बघूया. हा बराबर.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आता जस्ट काळोख पडलाय आणि आपण आलेलो चढणीचे खेकडे पकडूक सड्यावरती. तर काल आपण सकाळी आलो होतो खेकडे पकडायला, म्हणजे जस्ट बघायला आलो होतो चढले काय. आणि काल खेकडे चढले नव्हते एवढे, चार तीन चार खेकडे फक्त आपल्याला सापडले होते सड्यावरती दिवसाचे. तर दुपारपासून ना परत पाऊस पडतोय आणि दोनदा तर एकदम भारी पडला. व्हाळाला पण पाणी वाढलं असेल कदाचित, तर व्हाळात जायचा पण प्लॅन होता पण कॅन्सल केला थोडासा. बोलो सड्यावरती खेकडे चढले असतील ते बघूया. तर सड्यावरती आलोय खेकडे पकडायला. आणि कसं आहे माहिती आहे, आपल्याकडे दोन प्रकारचे खेकडे सापडतात. व्हाळातले जे खेकडे असतात ना ते व्हाळातच असतात, फक्त ते आता ना बिळातून बाहेर पडतात तेव्हा व्हाळात भेटतात असे, पिल्लं सोडायला वरती वरती जातात ते भेटतात. आणि दुसरी गोष्ट, जे सडेरे खेकडे असतात ना, जे सड्यावरती राहतात पाऊसभर, ते व्हाळाच्या कडेने असतात आणि पाऊस चालू झाला की ते वरती येतात सड्यावरती, त्याला आपण बोलतो चढणीचे खेकडे. तर तेच पकडायला आलोय आणि पाऊस संपला ना की व्हाळात जातात परत. हा इकडे रोशन आहे, हा इकडे मने आलाय चढणीचे खेकडे पकडूक आणि भावेश तिकडे आहे. खयच रे बॅटरी तरी दाखव, तो भावेश आहे तिकडं. तर इकडे एक खेकडा बघितलाय, कुठे आहे तो? हा बघा मग, हा बघा मोठा खेकडा आहे मस्तपैकी.
हे आहे ते तिने
बघ ना पिल्लावाला वगैरे आहे काय पकडून. तर माझे हात तर बिझी आहेत, सो रोशनलाच पकडायला लावूया खेकडा. पिल्ल दाखव जरा दाखव. तर हा खेकडा हा बघा पिल्ल सोडायला आलेला आणि ह्या खेकड्याने पिल्ल सोडलीत बघा, म्हणजे बराच वेळ झाला याला सड्यावरती येऊन. तर पिशवीत टाकूया, पहिलाच खेकडा मोठा आहे. आणि आपला एक नियम असतो, पिल्लावाला खेकडा पकडायचा नाही, तर पिल्लावाले खेकडे भेटतील ते सोडून द्यायचे आपल्याला. चला तर खेकडे शोधायची सर्कस चालू झाले, खेकडे शोधायची टास्क चालू झाले. बघूया आता खेकडे बिकडे खै खै चढलेत. तर आता सड्यावरती आलोय आपण जस्ट वरती आणि बराच सडा फिरायचा आहे आणि नाहीच भेटला तर व्हाळात पण उतरू, काय भरावसं नाही आमचं. तर बऱ्याच वेळानं खेकडा दिसलाय, पण ता लय मोठा दाखव खया.
हा का काय
अरे बाबा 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 मित्रांनो, साडेसात किलो पूर्ण. हा बघा तर मोठा आहे, जाऊ देत त्याला बिचारायला. गरवताना कधीतरी येत सुकटाक बिकटाक. तर ना खेकडे चढले नाहीत. हा दुसरा खेकडा फक्त दिसलाय, तिसरा सॉरी एक छोटा दिसला होता अजून एक. तर पाऊस ना खूप मोठा पाहिजे. नॉर्मल पाऊस पडला ना तर फिमेल खेकडे असतात ना ज्या पिल्लावाले, ते चढतात पटापट, बाकी खेकडे चढत नाही. तर खेकडे एकदम सुसाटामध्ये असे चढले नाहीत. तर चुकीच्या लोकेशनला आम्ही आलोय. व्हाळात जातो ना तर खेकडे भेटले असते ना, व्हाळात गँग पण लय भेटली असती कोण नाही कोण उजेडावाली. त्याच्यामुळे बोललो सड्यावरचे बघूया. आणि व्हाळात आता उतरवताच आहे थोड्या वेळान. तर भावेशने इकडे एक खेकडा दाखवलाय, मोठा आहे रे हा, बघा कसा तळीत खेकडा आहे. तर हा मला वाटतं मेल खेकडा असणार, कलरवरून तर समजतोय हा मेल खेकडा आहे. बघ, सॉरी गलती हो गई, ये तो फिमेल आहे. दाखव वरती कर. तर हा बघा फिमेल खेकडा आहे आणि पिल्लं दिसतात ती बघा, थांबा. तर पिल्लांना सोडली ह्या खेकड्याने पण. तर सडेरे खेकडे नाही बघा, आले आले पिल्लं सोडून देतात. ही छोटी पिल्लं आहे ती बघा, चार पाच आहेत, बाकी सगळी सोडली ह्या तळीमध्ये. तर हा बघा घेतला खेकडा तो आपण. तर सडेरा खेकडा आला ना तो लगेच तळीमध्ये पिल्लं सोडून जातो. तर पाऊस मोठा पडला ना एकदम सुसाट की मग परत सड्यावर येऊ दु सगळे खेकडे पकडायला.
तोपर्यंत तिकडे तो बोंबला येतो नाही.
हम्म. तर ही इकडे एक तळी आहे, ह्याच्यामध्ये एक खेकडा आहे. तर इकडे खेकडे दिसायला लागले. तर रोशन उचल बघूया. तर हा आहे साधारण म्हणजे मीडियम साईजचा आहे. हा बघा मीडियम साईजचा खेकडा. तर टाकूया पिशवीत. सड्यावरचे खेकडे पकडायला जरा मजा, म्हणजे अडचणीतून चालायला नको व्हाळासारखं. आणि भावेश ना तो बघा खेकडा दाखवता आणि पुढं होता, दाखवता आणि पुढं होता, वाव नाही पुढं होता. हा बघ चलतेला खेकडा दिसलाच नाही तुम्हाला.
पण माझ्याकडे बॅटरी काय यार?
तर हा खेकडा दिसतोय तुम्हाला, हा मोठा खेकडा बघा, पण पिल्लं असणार.
बघ रे.
तर मागूनच समजतंय ह्याच्यामध्ये पिल्लं असणार. एकदम सावकाश उचल. हम्म, हे बघा. तर हा पिल्लं त्याला पाहिजे तिकडे जाऊन सोडू देत, दे सोडून, तर जाऊ दे त्याला. तो बघा म्हणजे असे खेकडे चालत असतात. तर तो आता एका तळीमध्ये जाईल चांगल्या आणि पिल्लं सोडेल तिथे. दिला सोडून खया. आणि इकडे काय म्हणजे इकडे खेकडे चढले वाटतं.
किल्लावाली कशी पण
नाही नाही नाही, ह्याने पिल्लं सोडलीत रोशन. फिमेल असला तरी पिल्लं सोडलीत नाहीत, नाहीतर मेल असेल. मोठा आहे हा खेकडा, कुर्ला आहे, मेल खेकडा आहे, नादच नाही.
कुर्लो
हा बघा मेल खेकडा, मस्त मोठी साईज. इकडे खेकडे चढले वाटतं ना.
हा गटार आहे ना रे.
हम्म, हा चर आहे ना, चराने खेकडे चढतात लवकर.
खाली सर जाऊन येऊया.
पब्लिक आहे ना इथे. तर इकडे एक तळी आहे ना मोठी, त्याच्यामध्ये खेकडा असेलच, कारण कसं माहिती आहे मोठी तळी असली ना की तिकडे खेकडा थांबतो बराच वेळ. मन्या काय आपलो मित्रांनो, मन्या काय तो गायबच झालो हा. तर इकडे तळी दिसते आणि हा खेकडा कसा फिरतोय बघा मस्तपैकी तळीमध्ये, जबरदस्त. तर पावसाळा संपला ना की हे खेकडे बिळामध्ये जातात ना, ते पावसाळा चालू झाला की बाहेर येतात. इतके महिने बिळातच असतात, बाहेर येत नाही बिळाच्या. बऱ्याच दिवसानंतर घराच्या बाहेर पडला की असा विषय असतो. रोशन बघ काय उचलते का, तर पिल्लावाला तर नाही आहे खेकडा, पिल्ले सोडली तरी असेल. हम्म हा बघा मस्त मोठा खेकडा आहे. तर इकडे खेकडा सापडला असता, पण पाणी म्हणता गडूळ आहे रोशन. तर वरती आला असेल भावेश, खेकडा कसा वरती येत राहतो रे, इकडे कुठेतरी गाठेल बघ.
कसा गाठणार आता? दुसरा पण गाठू शकता रे.
हा बघा एक साडेसात किलोचा जीव कसा चलतोय सुक्यानेच. तो बघा पळाला खेकडा कसला. तर हा ना गेल्या वर्षीचा खेकडा, तरी लहान आहे, याच्यापेक्षा मोठे होतात. तर एकदम खेकडे छोटे पकडत नाही आपण, मीडियम साईज म्हणता भेटली आहे, एक कातळावरच चलत होती.
नर आहे नर.
दाखव. हा हा बघा, हा पण गेल्या वर्षीचाच खेकडा, पण हा बघा केवढा वाढला. तर सडेऱ्या खेकड्याला ना वाढ असते खतरनाक, वर्षातच खेकडा असा मस्तपैकी मोठा होतो साधारण. तर आता आमची गँग सड्यावरचे कुर्ले पकडून व्हाळात चालले. तर दुसऱ्या सड्यावरती जाणार होतो वरती, पण तिकडे ना कोणतरी ऑलरेडी आहे, वरून टॉर्चचा सिग्नल दिला, त्याच्यामुळे बोललो तिकडे नको जाऊया आता. तर इथे व्हाळात बघूया पाणी वगैरे सुटलंय का, नंतर घरी जाऊया. तर इकडे ना आल्या आल्याच एक खेकडा दिसलाय, ह्या दगडाखाली गेलाय.
हो मासा पण चढलो बघ. ही बाबा दिला आणि खाऊ होतो मासा.
तर चांगल्या साईजचा खेकडा आहे, दाखव. पिल्लावला नाही ना?
ना नर आहे.
नाही पिल्लावला नाही, मेल खेकडा आहे, टाकून दे पिशवीत. व्हाळातले खेकडे मस्त असतात.
थांब थांब टाक. मी आता बॅटरी बंद करू मोबाईल.
तर पाणी इकडे बरंच सुटलंय, इकडे आलो नव्हतो आपण, तर व्हाळाला पाणी सुटलंय, म्हणजे खेकडे पकडायला व्हाळात येऊ शकतो उद्या.
वर बघ. खाली पाय
हा बघ एक छोटा, होय
साधारण चांगले थोडी बारकी नाही बघ दगडात
अजून एक दिसले कुर्ली भावेशला.
कसले चालतात.
ए हे छत्री हे करून मला शॉर्ट कसा भेटणार कुर्ली पकडूचा? हा हे बघा, हा मोबाईल नाही ना खिशात?
थांब, छत्री आता बंदच करते मग. नाही, मोबाईल मी घरी ठेवलाय.
शाबास, असं माणूस पाहिजे मोबाईल घरी ठेवणार. चला व्हाळात कुर्ले बघूया, या व्हाळात कुर्ली पटापट दिसेल.
मग आता पण
ह्या माणसाक टॉर्च दिलेली ना आता आधी बेकार काम आहे हो, पळतच सुटता नुसतो बघितच.
दोन दिसले, दोन दिसले भावेशाक, दोन दिसले.
इकडे काहीतरी साधारण होतं ती साधारण होती ही साधारण चांगली आहे.
मोठे की छोटे आहेत? उचल. दोन भेटले, दोन. हा
त्या पातेरा उतरला तरी काय बोलणार नाही आम्ही.
दाखव. हा मस्त मस्त मोठी आहे बघा. ही एक आहे आणि ती एक आहे.
थांब थांब. हो हम्म.
व्हाळातले खेकडे बाहेर पडतात रपारप. व्हाळात जास्त भेटतात खेकडे, पण कसं सड्यावरचे खेकडे आपण बघू गेलेलो.
इथं बघू जाऊ म्हणजे भारीच पडला या.
तिकडे असायचा एखादा खेकडा. हा बघा इकडे एक सापडलाय. गेली आहे बिळात, पण काढ दगड परतून माका वाटता. असं तिथं आसपास दुसरी पण होती.
ही बघ दुसरी पण गेली.
हायती लागता काय बघ. लागली
हा लागली हा.
लागली.
तिकडनं जोपर्यंत पाणी सुटत नाही ना.
काढ ती का डेंगो काढला ना. कुर्ली काढूची बाकी आहे.
चावले.
चावली ना, चावतात कुर्ले ना ते चावतात. हम्म काढला ना काढला ना कुर्ली काढला. दाखव. ही बघा मस्त साईजची कुर्ली.
हे घे मला
टाकून दे पिशवीत. हो माणूस ना, ह्यो माणूस ना, याच्याकडनं बॅटरी काढून घेते आता बघते बघते नी.
नाही बॅटरी काय शार्प वालो जाऊ.
कुर्ली दाखवत आणि पळता हो.
ही बघ ही चांगलीच हा मस्त.
ही बघ चांगली मस्तच आहे, मोठी आहे साधारण. पकड लगेच. शाबास. एका म्हणतात चढणीचे खेकडे. दाखव पिल्लावला की.
नाही तुला सोडला नाही.
आणि व्हाळातला ना एक पण पिल्लावला खेकडा सापडला नाही. चावत जो मेल खेकडा.
नर आहे. नाही डेंगा पकडलेलाच रे.
मस्त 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 शाबास.
होताच चावायचा.
दिसत नाही यार.
टाकूया जर रस्सो करून उद्या. हा बाबा मोठा केवढा. हा बघा मस्त साईजचा. हम्म
नरच.
यात ना बघू आता माका
मेल खेकडे आहेत मस्त मोठे.
हम्म.
इकडे नंतर ना पाण्याला ना व्हाळाला की इकडे जत्रा असते दगडांवरती, फुल जत्रा असते या दगडांवरती.
बघूच नाही.
हा बघा एक खेकडा इथे कसा बाहेर येतो सुक्याने. हा बघा हे वरचं शेवटचं लोकेशन आहे, याच्यावरती पाणी नाही सुटलं असणार व्हाळाला नक्कीच. तर इकडे बघूया, ही कोंड आहे, या कोंडीचं पाणी असतं. आणि इकडे ना चप्पल घालून येत नाही तरी लागतात दगड बिगड सगळे.
हा बघ कासा आहे.
कासव भेटलेला आहे बघा. उचल बघूया, दाखव. मस्त छोटं कासव आहे हे बघा. कासव, पांढऱ्या पाटीचं कासव एकदम छान असतं. हे विहिरीत वगैरे सोडायला चांगलं, हे चांगलं कासव असतं.
चांगला कासावा. होय.
हम्म टाक. आणि दुसरं येतं ना वरती खरबरीत खरबरीत असतं ते ना घाण करतं, वास पण येतो घाण त्या कासवाला.
बाबा करू चांगला बघ.
हा ता बघ खेकडा पकड जो पळता बघ.
भेटला, मोठा आहे.
हो का?
अरे बाबा बाबा मस्तच आहे, एकदम चांगलाच आहे, मजबूत खेकडा भेटला. भावेश तसंच वर हो,
रोज वरतीच जातो ना तो.
मला थांब एक मिनिट. हम्म. हो, आरामात या. कितली पकडली नाही काय
मोठा खेकडा आहे, मोठा खेकडा आहे मस्तपैकी.
पिल कोर तरी नाही तो पिल्ला आला.
दाखव दाखव दाखव, पाना काढून टाक ना, पाना काढून टाक ना
पोर करीन हा.
हम्म काढ. हवे हा पान काढ.
भावेश, पाना काढ जरा.
पान
तर खेकडा एकदम मोठा आहे, पण पिल्ला आहेत, खूपच पिल्ला आहेत.
आणि आपल्याला नाही
दाखव. आणि व्हाळातला खेकडा हा बघा केवढा, बोटात दाखव तरी खेकडात दाखवत नाही. हा हा बघा केवढा आहे, उलटा दाखव तिकडून.
उलटा भारी असं दिसत.
तर ही बघा किती पिल्लं आहेत बघा, म्हणजे अक्षरशः ना हजारो पिल्लं असतात कोष्ट्यामध्ये बघा.
उलटा उलटा. हम्म.
तर एवढी पिल्लं एका वेळेला खेकडा घालतो, मोठा एकदम. सोडून दे त्याला तिथेच, होता तिथेच. हां तर जाऊ दे त्याला. खतरनाक साईज होती म्हणजे, पण एवढे खेकडे पकडले ना त्याच्यातली बिग साईज होती.
मासो बघ काय होता बघ.
तर हे लास्ट पाणी आहे ते, ह्याच्यावरती अजून पाणी नाही सुटलं. आणि ह्याच्यावरून जेव्हा व्हाळाला पाणी सुटतं ना तेव्हा जाम खेकडे असतात इकडे.
काहीतरी खाता.
दिसली दिसली पहिलीच कुर्ली दिसली इकडे, दाखव. हा मस्त खेकडा आहे मोठावाला, शाबास टाक.
न रे.
मोठा खेकडा भेटला इकडे. अरे एकच नंबर, दाखव.
बघूया.
असे खेकडे भेटायला पाहिजे बघा कसले.
हा बराबर.
आणि तो पण मेल खेकडा आहे मस्त.
हा बघ काय जत्रा.
हे बघा जत्रा काय आली, सगळे पाकड आले पाकड. तुमच्याकडे एका काय म्हणतात माहित नाही, पाकड म्हणतात आमच्याकडे तरी एका. सो सगळे बॅटरीवर येतील आता, हे ना जात नसतात.
जाऊन ये एकदा.
अरे ह्या बंद करा सगळा. हा बघ काय आलाय मावाला सगळा. अरे बाबा हे पाकड मित्रांनो, लाईट बघितली की लयच येतात पावसात ना, घरात पण येतात कधी कधी, लय बेकार.
त्यांना पाठी.
मेल्या खापाडता जाऊन.
तर ही आमची अजून एक गँग आली आहे खालना कुर्ले पकडीत. तर लय मोठी गँग आहे, दाखवते तुमका, थांबा येऊ दे आधी वर. ये तोपर्यंत इथले बघा रे. मग बघितलं आता पकडला नसती मेल्या कल्प्यान. ये आता कल्प्यान पकडला नसती मेल्या. काय पिल्ला तो सोडून दे. तर मोठा खेकडा बघा, पिल्लावाला आहे. ही बघा किती पिल्ला, तर सोडून दे, खपटात आहे त्या.
नाको ह गेला.
हे खाईना आलात हो. इंड पण घेऊन आलो आज दिन्या. हो पप्प्या आहे, हो माया आहे, हो हर्षू आहे. म्हणजे प्रत्येकाचे कुर्ले पकडतास की हड.
अरे हेका ए का रामदास हेकानी
माझे झाले. माझे झाले.
हे पप्प्याचे एवढे आहेत.
एका कल्प्याक मुंबईत पिटळ या दोघात.
हो कल्प्या इकडं. तर चला मित्रांनो, आपली सगळी मंडळी आता मिळून घरी जाऊया. ह्यांनी पण पकडला नाही साधारण उद्याच्या रश्यापुरते. आपल्याक पण भेटलेत. हे पप्प्याची पिशवी काढून घेतास, काळोखात बॅटरी बंद करतास नी. हा बघा ग्रीन क्रॅब रस्त्यावरती कसा आहे, इंगळी आहे इंगळी. तर ब्लॅक विंचो आहे हा.
केवढा आहे बघा. तरी विंचून असे दिसतात रस्त्याने, विंचू असतात, साप वगैरे असतात, त्याच्यामुळे पहिला पाऊस पडला ना की सावकाश जायचं. तर हे इकडे आलोय घरी आणि हे आणले आपण खेकडे, थोडेसेच पकडून आणलेत हे बघा. तर मोजकेच खेकडे आणलेत, पिल्लावाले तर सगळे सोडून दिले. आणि हे मोठे मोठे दिसत आहेत ना ते सगळे व्हाळातले खेकडे आहेत आणि मेल खेकडे आहेत. तर मेल खेकडा साधारण भरलेला असतो चांगला ह्या सीझनचा पण. हा बघा कसला आहे, हा एक आहे मस्तपैकी, हा एक आहे ते. तर मित्रांनो आताच घरी आलोय आणि भिजायला झालं, छत्री असून पण भिजायला झालं. पावसाने आता गळती थोडीशी वाढवली. तर आता खेकडे ना सकाळी मला वाटतं सडेरे खेकडे भेटतील, म्हणजे रात्रभर असा पाऊस पडला ना तर चढतील जास्त. तर सड्यावरती खेकडे जास्त चढले नव्हते, त्याच्यामुळे आपण मग व्हाळात गेलो. व्हाळात मस्त खेकडे भेटले, थोडासा पॅच फिरलो पण चांगल्या साईजचे खेकडे भेटले. तर अजून दोन तीन तरी व्हिडिओ येतीलच येतील चढणीच्या कुर्लेचे. <laughs> तर सड्यावरचे कुर्ले अजून चांगले पकडून नाही भेटलेत, एक एपिसोड बनवूच अजून. खेकड्यांची जत्रा पण बघूच्या पूर आल्यानंतर. म्हणजे असे बरेच खे तर असे बरेच व्हिडिओ आता येतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर. हा व्हिडिओ आता इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.